ग्रामदेवता भाविकांचे श्रद्धास्थान पिंगलाक्षी देवी माता, प्राचार्य टेमधरे. जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या श्री पिंगलाक्षी देवी संस्थानमध्ये नवरात्र महोत्सवाचे औचित्य भाविकांची नवरात्राचे 10 दिवस येथे भक्तांची मांदियाळी बघायला मिळत आहे. जिल्ह्यातील विविध भागातून भाविक मोठ्या संख्येने दर्शनास येतात. शेंदुराचा मुखवटा असलेली श्री पिंगलाक्षी देवीचे वर्णन अवर्णनीय आहे. त्याला शब्दात मांडता येत नसल्याची प्रतिक्रिया प्राचार्य शरद टेमधरे यांनी दिली. रिसोड शहरापासून दक्षिणेला 3 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य अशा 100 एकर तलावाच्या काठी श्री पिंगलाक्षी देवीचं पुरातन मंदिर असून मंदिराच्या सभोवती पुरातन वटवृक्ष आहेत. ऋषीमुनींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व असल्याचंही टेमधरे यांनी सांगितलं. तर मंदिर परिसरामध्ये पूजेच्या साहित्याची आणि प्रसादाची भरपूर दुकाने लागतात. या परिसराला यात्रेचं स्वरूप आलंय. प्रामुख्याने पत्रकार संतोष भाऊ वाघमारे यांच्या परिवाराकडे मंदिराच्या पूजेची जबाबदारीसह मान असून शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, ज्वेलर्सचे संचालक गणेश बगाडिया यांच्या परिवाराकडे वंश परंपरेने मंदिराचे व्यवस्थापन असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
Risod शहरातील आराध्य दैवत म्हणून जागृत असलेले ठिकाण मा पिंगलाक्षी देवीचं एकंदरीत दृश्य आपण पाहत आहात. या ठिकाणी पळून पाणी वाहत असताना सुद्धा नैरम्य दृश्य या ठिकाणी निर्माण झालं असून रिसोड नगरीतील नव्हे तर पंचक्रोशीतील, वाशिम जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पिंगलाक्षी देवी या ठिकाणी आवर्जून येऊन पिंगलादेवीच्या ठिकाणी नतमस्तक होणारे अनेक भक्त अनेक वर्षापासून आपण पाहत आलो. आजही या ठिकाणी मांदी आळी भक्तांची दिसून येत असून जिल्ह्यातील भाविक भक्तांनी या ठिकाणी आवर्जून येऊन आपल्या इच्छाकांक्षा देवीच्या चरणी मांडून त्यांच्या इच्छाकांक्षा पूर्ण झालेल्या अनेक प्रतिक्रिया सुद्धा अनेक भक्तांनी दिल्या आहेत. के के रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.